नमस्कार, घरगुती भोजन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नवरात्री विशेष एक पारंपरिक पदार्थ म्हणजेच गुळाच्या कडाकण्या, तेही अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत, अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट अशा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कडाकणी 100% खुसखुशीत होण्याकरता रेसिपीमध्ये काही टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे video शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम मी इथे पाव वाटी गूळ घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाव वाटी पाणी. गूळ भिजेल इतकंच पाणी यामध्ये घालायचं आहे. आता हा गूळ आपण व्यवस्थित असा विरघळून घेऊया. त्याकरिता हा गूळ आपण गॅसवरती ठेवू आणि छान असा मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटे आपण हा गॅसवरती गूळ छान असा मिक्स करून घेऊया, म्हणजेच गूळ पटकन असा विरघळेल. इथे आपल्याला गूळ जास्त शिजवायचा नाही, फक्त विरघळायचा आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. हे पीठ एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे 2 ते 3 चमचे बेसन पीठ. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर गॅसवरती हा गूळ आपण ठेवला होता तो छान असा विरघळलेला आहे आणि थंड देखील झालेला आहे. आता यामध्ये मी घालत आहे कडकडीत असे 2 चमचे तेलाचे मोहन. एकदम कडकडीत असं गरम करायचं आहे तेल. त्यानंतर तेल गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेऊया. चमच्याने सर्वत्र आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता पीठ बऱ्यापैकी थंड झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं हाताने चुरून घेणार आहोत. अशा पद्धतीने यामधलं मोहन सर्व पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ हे अशा पद्धतीने व्यवस्थित असं चुरून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मोहन सर्व पिठामध्ये मिक्स केलं जाईल. यामध्ये तेलाचे मोहन वापरलेले आहे, त्यामुळे कडाकणी अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं आपण हे सर्व पीठ एकत्रित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ जरासं मुठीमध्ये घेऊन बघूया, तर छान असं घट्टसर हे मीठ मुठीमध्ये तयार होते, असं याची मूठ तयार होते. म्हणजेच आपलं मोहन जे आहे ते सर्व पिठांमध्ये एकजीव असं मिक्स झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता हातामध्ये गोळा केल्यानंतर छान असं हे पीठ एकत्रित होत आहे, म्हणजेच मोहन छान असं लागलेलं आहे. आता जे आपण गुळाचं पाणी तयार केलं होतं ते गाळणीच्या मदतीने गाळून यामध्ये टाकायचं आहे. थोडं थोडं असं गुळाचं पाणी यामध्ये वापरून आपण याचा छान असा गोळा मळून घेणार आहोत. सुरुवातीला अगोदर थोडं थोडं असं पाणी टाकायचं आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये गुळाचं पाणी टाकत जायचं आहे आणि छान असा आपल्याला याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने व्यवस्थित असं पीठ चुरून आपण गोळा मळून घेऊया. एकदम जास्तही आपल्याला गुळाचं पाणी टाकायचं नाही आहे, जसं जसं आवश्यकता लागेल तसं तसं यामध्ये पाणी ॲड करत जायचं आहे आणि घट्टसर असा याचा गोळा बनवून घेऊया. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, जरासा मीडियम असा आपण हा गोळा बनवून घेऊया. तर इथे पाहू शकता घट्ट असा गोळा आपण बनवून घेतलेला आहे. आता ही कणिक आपल्याला 15 मिनिटांकरता झाकून ठेवायची आहे, जेणेकरून छान असे भिजेल. 15 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता पीठ व्यवस्थित असे भिजलेली आहे. इथे मी तुम्हाला एक गोळा काढून दाखवते, अगदी मऊसर अशी ही पीठ भिजलेली आहे. तरीही 2 मिनिटे आपण व्यवस्थित अशी पुन्हा एकदा ही पीठ या पद्धतीने मळून घेऊया. आता पीठ मळून घेतलेली आहे, आपण याचे बारीक असे गोळे तयार करून घेऊया. तर मी इथे पेढ्याच्या साहाय्याचे गोळे तयार करून घेत आहे. आपल्याला पातळ अशा कडाकण्या लाटायच्या आहेत, त्यामुळे एकदम लहान असेच या पद्धतीचे पेढ्याच्या आकाराचेच आपण गोळे बनवून घेणार आहोत. चला तर आता इथे आपण पहिली कडाकणी लाटून पाहणार आहोत. तर इथे आपण लाटताना अजिबातही कशाचाही वापर केला नाही, फक्त थोडंसं तेल वापरलेलं आहे. हवं असेल तर तुम्ही याला गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, पण गव्हाचं पीठ अगदी थोड्या प्रमाणामध्ये वापरायचं, जेणेकरून ही कडाकणी तळताना पीठ तेलामध्ये उतरणार नाही आणि तेल करपणार नाही. त्यामुळे शक्यतो खाली कडाकणी लाटताना तेलाचाच वापर करा. तेल नाही लावलं तरी चालेल, तरीही आपल्याला ही कडाकणी लाटता येते. अगदी मऊसूत असं पीठ भिजलेलं आहे, त्यामुळे खाली चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला अगदी पातळ पातळ अशा कडाकण्या लाटून घ्यायच्या आहेत. एकदम पातळ, जितकं शक्य असेल तितकी पातळ ही कडाकणी आपल्याला लाटून घ्यायची आहे. एकदम ट्रान्सपरंट अशी, जेणेकरून तुम्ही इथे पाहू शकता खाली पोळपाट दिसेल अशा पद्धतीने एकदम पातळ अशी आपण ही कडाकणी लाटून घेऊयात. आकार कसाही गोल नाही आला तरी चालेल किंवा कसाही आला तरी चालेल. जरी आकार वेडावाकडा झाला तरी आपल्याकडे असं गोल कोरी आकाराचं भांडं असतं ते घ्यायचं आहे आणि त्याच्या मदतीने गोलसर असा आकार काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे मी तुम्हाला सांगत आहे की एक पारंपरिक पद्धत आहे जी की माझी आजी बनवायची. अशा पद्धतीने या कडाकणीला साईडने असं चिमटीमध्ये पकडून असे कान तयार केले जातात, पाहू शकता या पद्धतीने. तर ही जी आहे ती अगदी पारंपरिक पद्धत आहे, पूर्वीपासून चालत आलेली. अशाच प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या मी इथे तुम्हाला कडाकणी लाटून दाखवते.
तर इथे देखील मोठी अशी कडाकणी लाटून घेतलेली आहे, अगदी पातळ. तर गव्हाच्या पिठाची आपण कडाकणी बनवतोय त्यामुळे ते नरम पडू नये म्हणून काट्या चमच्याने छान असे याला असे होल पाडून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, अजून आपण कडाकण्या बनवून घेऊयात. तर ही जुनी पद्धत आहे पारंपरिक आपली. दुसरी एक पद्धत आहे ती देखील मी तुम्हाला दाखवते. हे बघा, पातळ अशी कडाकणी लाटून झाल्यानंतर यामध्ये होल देखील पाडले जातात. ही देखील एक पारंपरिक पद्धत आहे. इथे पाहू शकता कडकणीला कडेने असे कान काढून मध्ये बारीक बारीक असे होल केले जातात. यामुळे कडाकणी अगदी खुसखुशीत होते आणि ही पारंपरिक पद्धत आहे. आता आपण या कडाकण्या तेलामध्ये तळून घेऊया. तेलामध्ये तळताना गॅस हा लोच ठेवायचा आहे, कारण ही कडाकणी आपण पातळ लाटली आहे ती करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस हा लोच ठेवायचा आहे. तर दोन्ही साईडने आपण ही कडाकणी छान अशी तळून घेऊयात. इथे पाहू शकता तुम्ही, ही कडाकणी अजिबात
तर तुम्ही पाहू शकताय कडाकणी ही अगदी कुरकुरीत अशी तळली जात आहे.
छान असा याला ब्राऊन गोल्डन कलर आलेला आहे. ब्राऊन कलर आला की ही कडाकणी आपल्याला लगेचच तेलामध्ये काढून घ्यायची आहे. ही कडाकणी तेलामधून काढल्यानंतर थंड झाल्यानंतर आणखीनच कुरकुरीत अशी होते. चला तर अशाच पद्धतीने आपण सर्व कडाकण्या छान अशा तळून घेऊयात. इथे पाहू शकता किती कुरकुरीत अशा या कडाकण्या तळल्या जात आहेत किंवा थंड झाल्यानंतर ते अजूनच कुरकुरीत होणार आहेत. या सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही या कडाकण्या नक्की बनवा. तर तुम्ही इथे पाहू शकता कडाकण्या अगदी खुसखुशीत झालेल्या आहेत आणि कुरकुरीत देखील झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला इथे एक कडाकणी फोडून दाखवते. बघा किती कुरकुरीत आवाज येतोय. चला तर मग video आवडला असल्यास चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.